नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत गुळाची धिरडी. गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ असं मिक्स करून आपण ह्या धिरड्या बनवणार आहोत. मालपोह्यासारख्या एकदम नरम अशा धिरड्या ह्या होतात, खूप छान लागतात. तर चला रेसिपी सुरू करूया. गुळाची धिरडी बनवण्यासाठी आपण इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. हा गूळ मी किसून घेतलेला आहे, तो घालत आहे. गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. आता आपण गूळ घातलेला आहे कढईमध्ये. आता तेवढीच वाटी मी पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी असं दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. आणि हा गूळ आता आपल्याला याच्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आपल्याला पाक नाही करायचा आहे, आपल्याला फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे गूळ आपला विरघळलेला आहे पाण्यामध्ये, पूर्ण विरघळवून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालत आहे. आता वेलची पूड घातले, आपण मिक्स केले. आता हे गॅस बंद करायचं आहे आणि हा जो गूळ आपण विरघळवून घेतलेला आहे तो आपल्याला थंड करायचा आहे. गरम गरम आपल्याला वापरायचा नाही, थंड करायचं आहे. आता इथे गूळ आपलं थंड झालेलं आहे, बघू शकता. आपण गूळ विरघळवून घेतलेलं आहे, थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ मिक्स करायचं आहे. इथे मी एक गाळण घेतली आहे मोठी. आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे, म्हणजे चाळून घेतलं अगोदर तरी चालेल. मी आता गाळण घेतली आहे ही मोठी. याच्यामध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, ते चाळून घेऊया याच्यामध्ये. हे तुम्ही दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं एखाद्या वाटीमध्ये वगैरे बाउलमध्ये तरी चालेल, पण मी आता त्याच्यामध्येच करते. आता इथे ज्वारीचं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. 2 चमचे गव्हाचं पीठ घालत आहे, ते पण आपण इथून गाळून घेऊया. इथे आपण 2 चमचे ज्वारीचं पीठ आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचे आणि चांगले गाळून पण घ्यायचे. त्याच्यामध्ये आतमध्ये कोंडा वगैरे असतो तो काढून टाकायचा, डायरेक्ट घ्यायचं नाही. यामध्ये मी चिमूटभर मीठ घालत आहे चवीसाठी. आता इथे हे पीठ आहे ते आपल्याला या विरघळलेल्या गुळामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करण्यासाठी आपण इथे विस्करचा वापर करणार आहोत, कारण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने हे व्यवस्थित मिक्स होणार नाही.
आणि हे थोडं घट्ट झालं तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. पिठाच्या पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता हे पीठ आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आपल्याला जास्त घट्ट ठेवायचं नाही, एवढं प्रमाणात बरोबर आहे आणि जास्त पातळ पण करायचं नाही, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. गूळ आणि पाणी समप्रमाणात घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ आपले हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं मिक्स झालेलं आहे. आता गॅसवर आपण इथे एक पॅन ठेवलेला आहे. आता आपण धिरड्या करून घेणार आहोत पॅनवर. इथे मध्यभागी मी थोडंसं तेल लावून घेते पॅनला. आता जे पीठ मिक्स केलेलं आहे आपण गुळामध्ये ते घेणार आहोत चमच्याने आणि असं मध्यभागी सोडायचं आहे. जसं आपण मालपुवा बनवतो ना त्याच प्रकारे बनवायचे. इथे मी मध्यभागी एक धिरडी घातलेली आहे, जास्त मोठी घातलेली नाही, छोटीच घातलेली आहे. आणि या छोट्या छोट्याच करायच्या, लहान लहानच करायच्या, जास्त मोठ्या करायच्या नाहीत. आता ही एक साईडने पहिले चांगली शेकून घ्यायची, स्लो किंवा मीडियम गॅसवर, शक्यतो स्लो गॅसवरच शेकायची, कारण आपण एक गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे पटकन करपू शकतो, काळा होऊ शकतो. त्याच्यामुळे स्लो गॅसवर हे शेकून घ्यायची. आधी एक साईडने आपण स्लो गॅसवर चांगली शेकून घेऊया. आता ही धिरडी एक साईडने आपली शेकली गेलेली आहे. हळूहळू करून पलटी करून घ्यायची. आता आपल्याला चमचा घालायचा आहे हळूहळू. आता इथे आपण धिरडी पलटी करून घेतलेली आहे दुसऱ्या साईडने, बघू शकता. पलटी करताना घाई करायची नाही, खालची साईड जरा शेकू द्यायची, स्लो गॅसवरच शेकायची पण शेकू द्यायची. तेल व्यवस्थित लावून घ्यायचं पहिल्या वेळेला, कारण तवा आपला असाच असतो, त्याच्यामुळे पहिले तेल चांगलं लावून घ्यायचं आणि मग धिरडी घालायची आणि ती चांगली खालच्या साईडने शेकून घ्यायची 1 मिनिट. आणि शेकून झाल्यावर मग तिला पलटी करायची. पलटी होत नसेल तर थोडा वेळ द्यायचा शेकायला, पण घाई करायची नाही. आता ही दुसऱ्या साईडने पण चांगली शेकून घेऊया. आता इथे आपली धिरडी पलटी करूया. दुसऱ्या साईडने पण आपण हिला शेकून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने चांगली शेकून घ्यायची आणि मगच त्यांना काढायचं. आता इथे धिरडी आपली दोन्ही साईडने चांगली शेकून झालेली आहे. इथे मी एका डिशमध्ये काढते. अशाच प्रकारे आपण दुसरी पण घालून घेऊया. मध्ये तेल घालते थोडंसं.
पुन्हा चमच्याने आपली धिरडी याच्यावर घालून घेऊया. जास्त मोठी घालायची नाही आहे. आता ही आपण दुसरी धिरडी घातलेली आहे, ही पण चांगली दोन्ही साईडने शेकून घ्यायची, साईडने तेल सोडायचं. आता इथे धिरडी आपण दुसऱ्या साईडने पलटी केलेली आहे. आता पलटी करून झालेली आहे. आता दोन्ही साईडने चांगली शेकून घ्यायची आणि मग काढायची. आणि आपण सर्व धिरड्या आता आपण बनवून घेऊया आधी. इथे आपली गुळाची धिरडी तयार झालेली आहे. खूप मस्त अशी गुळाची धिरडी तयार झालेली आहे. खूप छान झालेल्या आहेत धिरड्या, तुम्ही बघू शकता. ह्या धिरड्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा बासुंदीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात बासुंदीबरोबर. पण आता आपण इथे गोड दूध केलेलं आहे, गोड दुधाबरोबर आपण या सर्व केलेल्या आहेत. गुळाच्या धिरड्या खूप छान मस्त झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.